हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्हा सर्वांना सर्वात अगोदर नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, कारण की आता नवरात्र सुरू होत आहे आणि आपल्याकडे नवरात्र सुरू होते ते म्हणजे 3 ऑक्टोबरला वार गुरुवार या दिवशी नवरात्र सुरू होत आहे. आणि काय कसं असतं माहिती आहे का, की आपल्याकडे जेव्हा नवरात्र सुरू होतं तेव्हा 9 दिवस असं म्हणतात की वेगवेगळे कलर असतात, 9 माळे असतात. तर त्या त्या दिवशी वेगवेगळ्या कलरचे साडी बायका घालतात किंवा 9 कलरचे वेगवेगळे कलरचे कपडे परिधान केले जातात. तर हे कोणते कलर आहेत, 9 दिवसाचे 9 कलर कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वार गुरुवार आणि पहिली माळ आहे म्हणजेच पहिला दिवस आहे, त्या दिवशी कोणता कलर आहे तर त्या दिवशी पिवळा कलर आहे. तर दुसऱ्या माळेला म्हणजे दुसऱ्या दिवशी कलर आहे तो म्हणजे हिरवा. त्याचबरोबर तिसरी माळ येते शनिवारी आणि तिसऱ्या माळेला म्हणजे तिसऱ्या दिवशी कोणता कलर आहे तर तिसऱ्या दिवशी ग्रे कलर म्हणजेच राखाडी कलर आहे. आणि चौथ्या माळेला रविवारी जो कलर येतो तो कलर आहे केशरी म्हणजेच ऑरेंज. तर ऑरेंज कलरचे जर तुम्ही कपडे घालू शकता. आजचा पाचव्या माळेला कलर येतोय तो म्हणजे पांढरा कलर येतोय. पांढरा कलरची साडी किंवा पांढऱ्या कलरचे कपडे वस्त्र प्रदान करायचे. वार आहे सोमवार. तर पुढचा कलर तो पुढचा वार येतोय मंगळवार आणि माळ येत आहे ती म्हणजे सहावी. सहाव्या माळेला लाल कलरचे वस्त्र प्रदान करायचे आहेत. आणि सातव्या माळेला म्हणजेच बुधवारी आपल्याला निळ्या कलरचे कपडे परिधान करायचे आहेत किंवा निळं वस्त्र त्या दिवशी घालायचं आहे. आणि गुरुवारी येत आहे आठवी माळ. तर आठव्या माळेला तुम्हाला म्हणजेच आपल्याला गुलाबी कलरचे वस्त्र, गुलाबी कलरचे कपडे घालायचे आहे. आणि आता राहिली ती म्हणजे एकच माळ, तर ती माळ म्हणजे नववी माळ. तर नवव्या माळेला येत आहे जांभळा कलर. तर शेवटची माळ आहे नववी माळ, त्याला जांभळा कलर येत आहे. त्या दिवशी तुम्ही त्या कलरचे कपडे परिधान करू शकता. आणि अशा प्रकारे मी तुम्हाला आज 9 दिवसाचे 9 कलर सांगितलेले आहेत, अगदी सोप्या आणि साध्या भाषेत सांगितलेले आहेत. आणि शेवटी येतो म्हणजे विजयदशमी दसरा. त्या दिवशी आपण सर्वजण दसरा साजरा करतो. आणि आजच्या तुम्हाला घटस्थापनेमध्ये नवरात्रमध्ये 9 कलर कोणते घालायचे आहेत ते मी तुम्हाला सांगितले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका.